वर्धा विधानसभेचे प्रबल दावेदार काँग्रेसचे युवा नेता शेखर शेंडे यांना आज जिल्हा काँग्रेस कार्यालयात हजारो समर्थकांसह जिल्हा अध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्याकडे वर्धा विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून मागणी अर्ज सादर केला आहे. पक्षाने उमेदवारी दिल्यास माझा विजय निश्चित होईल असा विश्वास शेखर शेंडे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
कमिटीच्या ऑफिसमध्ये येऊन रीतसर पक्षाचा अर्ज भरलेला आहे आणि वर्धा विधानसभेसाठी मी उमेदवारी दाख चा अर्ज दाखल केलेला आहे. आमचे आज अध्यक्ष साहेब इथे आहे, छोटूभाऊ चांदूरकर आहे, किसान काँग्रेसचे आमचे का काकडे साहेब आहे, अविनाशजी काकडे साहेब आणि सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला आघाडीच्या सर्व महिला आहे आमच्या आणि सर्व नगरसेवक, सर्व कार्यकर्ते वर्धा विधानसभेतून गावागावातून आलेले आहे आणि त्यांच्या समक्ष मी आज त्यांच्या साक्षीने आणि त्यांच्या आशीर्वादाने मी पक्षाकडे रीतसर अर्ज सादर केलेला आहे. उमेदवारीचा अर्ज भरता येते, त्याच्यामुळे काय मागील निवडणुकीमध्ये मी जो मी जी लढाई लढलो ती त्यावेळेस मोदींचं फार मोठं प्राबल्य होतं आपल्या देशात आणि त्यामुळे माझा थोड्या मतांनी पराभव झाला भाजपच्या समोर. आणि यावेळेस असं आहे की यावेळेस आपण बघून राहिलो वातावरण सर्व शेतकऱ्यांमध्ये, बेरोजगार युवकांमध्ये आणि सर्व घटक वर्गामध्ये जे नैराश्याचं वातावरण आलेलं आहे, या सरकारने गेल्या दहा वर्षात जे काही केलेलं आहे ते सर्व उद्योगपती लोकांसाठी केलेलं आहे. गोरगरीब जनतेसाठी त्यांनी कोणतेच काही उपक्रम केलेले नाही, बेरोजगारांना नोकऱ्या नाही, शेतीच्या मालाला दाम नाही. असं हे सरकार जे आहे जे जनतेच्या कोणत्याच हिताच्या हिताकडे लक्ष देत नाही, अशा सरकारच्या विरोधामध्ये आता वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता असं ठीक आहे, सहज आहे की लोकांना वाटते की आता वातावरण आहे तर आपणही फॉर्म भरलं पाहिजे, आपणही निवडून आलो पाहिजे. परंतु मी गेल्या पस्तीस वर्षापासून काँग्रेस पक्ष पक्षासोबत आहे आणि काँग्रेस पक्ष मी कधी सोडला नाही आणि भविष्यातही मग मी जे काही करणार आहे पक्षासाठी करणार आहे. आणि जे पस्तीस वर्ष मी काम केलेलं आहे, पक्ष ज्यावेळेस म्हणजे लोक भाजपमध्ये गेले, मेघेसाहेब भाजपमध्ये गेले, मी त्यांच्यासोबत गेलो नाही, कदाचित मी भाजपचा आमदारही होऊन गेलो असतो, परंतु मी पडत्या काळातसुद्धा पक्षाच्या अडचणीमध्ये सुद्धा मी पक्षासोबत इमाने इतबारे राहिलो आणि मी काँग्रेस वर्धा विधानसभेमध्ये काँग्रेस हा पक्ष टिकून राहिला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून सातत्याने कार्यकर्ते जोडून ठेवले. पक्ष वाढीसाठी भरपूर कार्य केलेलं आहे. पक्षाच्या प्रत्येक आंदोलनात मी आलेलो आहे. प्रत्येक वेळी जे जेव्हा जेव्हा पक्षांनी जे जे कार्यक्रम दिले ते कार्यक्रम मी पार पाडलेले आहे. त्याच्यामुळे मी माझा दावेदारी मी करत आहोत.